मित्रांनो, शेळ्याला आठवड्यातून एक दिवस कडुलिंबाचा पाला टाका. हा पाला टाकण्यामागचं एकच कारण की शेळीच्या पिल्लाचं, शेळीचं जरी गाभण असेल तरी प्रॉपर डिवॉर्मिंग होण्याचं काम करते लिंब कडुलिंबाचा पाला करते. दुसरं काम, शेळीच्या शरीरातील रक्ताचं शुद्ध करण्याचं काम हे कडुलिंबाचा पाला करते. आणि तिसरं काम, शेळीच्या शरीरामध्ये आम्लता वाढली असेल किंवा थोडासा ताप असेल ते सुद्धा कमी करण्याचं काम हे लिंबाचा पाला करतं आहे मित्रांनो. तरी काय करा, आठवड्यातून एक दिवस शेळीला संध्याकाळी थोडं उपाशी ठेवा आणि उपाशी ठेवलं की सकाळी कडुलिंबाचा पाल्याचा एखादी फांदी त्याच्यासमोर टाका. शेळ्या त्या सुरुवातीला थोडं कमी जास्त करतील, पण पुन्हा एकदा सवय लागली शंभर टक्के.